G M C Chhatrapati Sambhajinagar शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत चतुर् चतुर्थ श्रेणी कर्मचारी तत्सम संवर्गाच्या सरळ सेवा भरतीसाठीचे आवेदनपत्र म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, ही भरती प्रक्रिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वेबसाईटवर ही लिंक जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे आणि यासाठीची ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर भरती दोन हजार पंचवीस एकूण तीनशे सत्तावन्न जागांसाठीची ही भरती प्रक्रिया पाच जून दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. तुमच्या स्क्रीनवर समोर पाहू शकता, जी लिंक आहे उपलब्ध आहे. याची टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ही लिंक देण्यात आली आहे. याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. तुम्ही जर या अगोदर जाहिरात चेक केली नसेल तर जाहिरात पाहू शकता. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग चार समकक्ष पदे इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदाचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठीची पारदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, चतुर्थ श्रेणी कर्मचारी समकक्ष पदे यामध्ये एस एक वेतन श्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, एकूण तीस रिक्त जागा. आया या पदासाठीच्या दोन जागा, माळी या पदासाठीच्या सात जागा आहेत. प्रयोगशाळा परिचर एकूण अठरा जागा. शैक्षणिक पात्रतासुद्धा पुढे देण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी चतुर्थ श्रेणी कर्मचारी समकक्ष पदे एकूण दोनशे पंच्याऐंशी, आया एक दायासाठी एक जागा आहे, बॉयलर चालक एक, पानक्यासाठी आहे एक जागा, ड्रेसर या पदासाठी पाहू शकता दोन जागा आहेत, माळी या संवर्गासाठीचे चार, नाभिकसाठीच्या सहा जागा. यानंतर ना पुढे पाहू शकता, या संदर्भातली परीक्षेची जाहिरात ही उपलब्ध आहे. ही सुद्धा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. अर्ज करण्यासाठीची लिंक या पद्धतीने टी सी एस मार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रतासुद्धा पुढे नमूद करण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. यामध्ये कोणत्या पदासाठीची काय शैक्षणिक पात्रता आहे याची माहिती दर्शवण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे याद्वारे जी ॲप्लिकेशन फी आहे नऊशे आणि एक हजार रुपये. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे. वयोमर्यादा जी आहे अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान असेल. त्याचबरोबर मागासवर्गीय उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत असेल. या पद्धतीने वयाची सूट तुम सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता परीक्षा जी आहे टी सी एसचा जो पॅटर्न असतो त्याच पद्धतीने घेतली जाईल. ज्या पदासाठीची जी तांत्रिक अर्हता असेल त्यासाठीची जी स्किल टेस्ट आहे ती सुद्धा असू शकते यामध्ये. तर पाहू शकता गड्ड वर्ग चार समकक्ष पदे जी आहेत यासाठी मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस पन्नास, सामान्य ज्ञान पंचवीस पन्नास आहे, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास, शंभर प्रश्न दोनशे गुण. परीक्षा कालावधी एकूण दोन तासांचा एकशे वीस मिनिटांचा. परीक्षेचं स्वरूप पाहू शकता, ही कम्प्युटर बेस्ड परीक्षा असेल. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असतील, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे यामध्ये. यानंतर न पाहू शकता काय काय कागदपत्र लागणार आहेत ही सुद्धा देण्यात आलेली आहे माहिती. तर ज्यावेळेला तुम्ही अर्ज करताय त्यावेळेला जी कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत ती तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्या पदानुसारची जी शैक्षणिक पात्रता आहे, जातीचा दाखला असेल किंवा इतर जी महत्त्वाची अप डॉ कागदपत्र आहेत ते तुमच्याजवळ तयार असणं आवश्यक आहे. आता यामध्ये परीक्षा फी आपण सांगितलेली आहे अगोदर, खुल्या प्रवर्गासाठीची एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये ही ॲप्लिकेशन फी आहे. या पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठीची जी पात्रता आहे ते चेक करून त्यानुसार प्रत्येक पदासाठीच्या ज्या रिक्त जागा आहेत, समांतर आणि शैक्षणिक आरक्षणानुसारच्या रिक्त जागांची माहिती चेक करून त्या पद्धतीने त्यांच्या प्रवर्गानिहाय अर्ज करू शकतात. पाहू शकता इथे प्रत्येक प्रवर्गानिहाय रिक्त पदे जी आहेत, कोणत्या समांतर आणि सामाजिक आरक्षणासाठीच्या किती जागा आहेत याची विस्तारित माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. आणि अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे G M C Chhatrapati Sambhajinagar government medical college, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेतल्या प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.